गाडी जवळ बघा बाबा, इथे बघू नका. आई समोर बघा.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर आज आम्ही चालल्या गाडी घ्याय गाडी घ्यायला. आई सगळी गाडी घेणार अन. तर चला कोनगावला शोरूममध्ये, तिथं मस्त गाडी आहे म्हणजे. तर आपण सगळी चला म्हणजे तिथं आता घ्यायला तुम्ही पण.
मोलाची हाय पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ गोस्त हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
नाही, मी इकडे आल्या ती बायसाई गाडी घेतली ना, तिथं आलो. काला का
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामध्ये पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
रुद्र आहे. रुद्र, कसं वाटतं गाडी घेतलं? पटकन सांग.
हा.
कसं वाटतं?
आता भारी आहे.
नाही राहणार आमच्या.
बस झालं.
हा चला.
त्यांनी काढले काय?
त्या साईडचे नाही, तिकडून ये जाय. समना दे.
पकडाला आहे.
आज मला तिकडे या.
शेतात होत्या.
मग त्या
नाही नाही.
इकडं.
एक थांबा थांबा.
तरी त्याच बघ मला पटत नाही, पहिले सांगतो, परत मी काय बोललो तर मला राग येतो.
हे घ्या ना.
वायफाय पण नाही सगळं आहे. वायफाय इथं आपण कधी करू शकतो डायरेक्ट, कशाला गरज नाही मला. बरोबर आहे, म्हणजे संध्याकाळी वर.
आणि परत पडला. चला बघायचं वरचा.
एकदा फ्री झाली का मग चालणार.
वरती बघताना मग पकडतो.
तिथे मागे जाऊ दे सावकाश.
याची बाजू करू तुला.
मग
असं पाऊस पडताना बघितलं किती मजा येईल.
एक्स व्ही सारखा ना.
स्टेअरिंग एकदम नुसती भरभरत असेल.
असं पाऊस पडताना वरती बघितलं किती मजा येईल.
साई राम साई श्याम साई भगवान, शिरडी के दाता सबसे महान. करुणा के सागर दया निधान, शिरडी के दाता सबसे महान. साई चरण की धूल को माथे जो लगाओगे, पुण्य चारों धाम का शिरडी में ही पाओगे. होगा तुम्हारा वही कल्याण, शिरडी के दाता सबसे महान.
ते तिथंच या घरी तिथं बोलू सीएनजी गाड्या. आणि आता आम्ही गाडी घेऊन आलेलो घरी, आमच्या घरी आलेलो इथं गौरीपाड्याला. आणि मग आमच्या स्वागतासाठी बघा किती जण गाडीच्या, म्हणजे आमच्या नाही गाडीच्या.
थांब ना जरा.
नाही, दिल्ली आली का?
भाजी झाली.
ए उतरता नाही घेत हा.
हे नको सर.
तीन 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 लाईनी ब बरं आहे ना.
जाम बरा झाला
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय जमीनदर. ते जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतोय जमीनदर.
चौघी पाच जणी झालो गे.
देन देवान दिलं आम्हाला गौर, पीक दर्यात रेती मीठ आणि मावर.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
आयशी ही आमची शेती बर, कोल्यांना पोचतोय जमीनदर.
तेरा जागे सोबत. हा.
पोर कोल्याची ताटांची चकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी.
हा, अजून क्रॉस वाले ना.
सुलतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोचतोय जमीनदर.
माहिती का या?